बीडमध्ये हल्ली काही घडलं तरी त्याची नॅशनल न्यूज होते. अर्थात बीडमध्ये जे घडतं ते नॅशनल न्यूज होण्यासारखंच घडतं. म्हणजे बीडच्या बातम्या आता जरी होत असल्या तरी बीडची चर्चा मात्र नेहमी चार चौघांच्या गप्पात रंगवली जाते. बीडच्या राजकारणानं महाराष्ट्राला अनेक गोष्टी दाखवल्या आणि त्या गोष्टी गावागावच्या पारांवर चर्चेला देखील गेल्या. आणि त्यामधलीच एक महत्त्वाची गोष्ट अशी की केशर काकूंच्या घरात पैसे छापायची मशीन होती. आता अशा कितीतरी गोष्टी केशर काकूंच्या बाबतीत म्हणा किंवा बीडच्या राजकारणाच्या बाबतीत म्हणा आजही ऐकायला मिळतात. आता केशर काकूंच्या संदर्भात दोन तीन गोष्टी अशा आहेत ज्याची चर्चा आणि त्याबद्दलचे प्रश्न नेहमीच विचारले जातात. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. आज प्रत्येक क्षेत्रात महिला अग्रेसर भूमिका घेऊन आपल्या कर्तृत्वाची छाप त्या त्या क्षेत्रात टाकतात. अनेक महिलांनी आपलं पद, प्रतिष्ठा, अस्तित्व आपल्या ज्ञानाच्या आणि कर्तृत्वाच्या आधारावर प्रस्थापित केले. पण अर्थात त्याच्यासाठी हा प्रवास सोपा होता का, तर बिलकुल नाही. कदाचित या पुढच्या पिढीसाठी तो अधिकच सोपा असेल. पण हाच विचार आपण या अगोदरच्या तीन चार पिढ्यांच्या बाबतीत केला तर मात्र एखाद्या महिलेनं राजकारणात येऊन आपलं कर्तृत्व गाजवणं ही गोष्ट अशक्यच वाटणारी होती. पण या सगळ्याला छेद देणारी एक महिला आपल्या महाराष्ट्रात, विशेष करून मराठवाड्याच्या राजकारणात पाहायला मिळाली. त्यांचं नाव होतं Keshar Kaku Kshirsagar. कर्नाटकमध्ये विजापूर नावाचं ठिकाण आहे. केशर काकू तिथल्याच. अर्थात सोनाजीराव क्षीरसागर यांच्याशी त्यांचं लग्न झालं आणि त्या बीडला आल्या. नंतर त्यांना चार मुलं आणि चार मुली झाल्या. पण आपला संसार सांभाळत असताना त्यांनी समाजकारण आणि राजकारण यांच्यात उत्तम संतुलन ठेवलं. त्यांच्या या कार्यपद्धतीचा प्रभाव अनेकांच्या मनावर पडला. त्यामुळे आज केशर काकूंना आपला आदर्श समजतात. याचं दुसरं आणि महत्त्वाचं कारण असं आहे की स्त्रियांसाठी अत्यंत बिकट समजला जाणारा तो काळ होता आणि त्या काळामध्ये राजकारण करण्याचं सामर्थ्य केशर काकूंनी दाखवलं होतं. एकोणीसशे बासष्ट मध्ये बीड जिल्ह्यातल्या नवगड राजुरी गावच्या त्या सरपंच बनल्या. त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. त्यानंतर त्या थांबल्या नाहीत. म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट मध्ये बीड पंचायत समितीच्या सभापती झाल्या. एकोणीसशे बहात्तर मध्ये आमदार होऊन विधानसभेत गेल्या. नंतर सलग तीन वेळा त्या खासदार म्हणून संसदेत त्यांनी जबाबदारी पेलली आणि सोबतच मराठवाड्यातल्या पहिल्या खासदार होण्याचा मान त्यांनी मिळवला. सरपंच, पंचायत समितीचे सभापती, आमदार, खासदार अशा एक एक पायऱ्या चढत गेल्यानं केशर काकूंचं स्वतःचं वलय निर्माण झालं. हे सगळ्यामध्ये त्यांना सगळ्यात मोठी मदत लाभली ती त्यांच्या पतीची. त्यांचं कारण म्हणजे महिलांना फक्त चूल आणि मूल पुरतच मर्यादित न ठेवता महिलांनी देखील सर्वसमावेशक भूमिका घेऊन समाजकारणात, राजकारणात आलं पाहिजे हा विचार त्यांनी स्वतःच्या पत्नीच्या माध्यमातून जनसामान्यात पेरला. अर्थात तसं पाहायला गेलं तर या सगळ्या गोष्टीच मूळ केशर काकूंच्या आतमध्ये होत्याच. त्यांच्या पतीने या मुळाला योग्य खत पाणी घालून त्याचं वृक्ष तयार करण्याचं काम केलं. केशर काकूचे हे गुण दाखवणारा एक किस्सा देखील अनेकदा सांगितला जातो. तो असा की केशर काकू लहान असताना महात्मा गांधी एकदा विजापूरला आले होते. तेव्हा त्यांच्या पुढे केशर काकू घोषणा देत होत्या. अशामध्ये महात्मा गांधीचं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि त्यांनी एक हार त्यांच्याकडे फेकला, जो त्यांच्या गळ्यात जाऊन पडला. खऱ्या अर्थानं राजकारणाची, समाजकारणाची मुहूर्तमेढ तेव्हाच रोवली गेली असावी असं बोललं जातं.
केशर काकूंना संघटन कौशल्याची उत्तम जाण होती. त्याचाच फायदा त्यांनी समाजकारण करताना झाला. महिला भगिनींना एकत्र आणणं, त्यांची नाटकं बसवणं किंवा त्या नाटकासाठी त्यांना तयार करणं, त्यांच्या घरच्यांची समजूत काढणं, या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांना त्या संघटन कौशल्याची मदत झालीच, पण सोबतच ते कौशल्य अधिकाधिक वाढत गेलं. पतीवर आणि मुलावर खुनासारखे गंभीर आरोप झाल्यानंतर नैराश्यात जाऊन घरात न बसता त्यांनी ती सगळी परिस्थिती सक्षमपणे हाताळली. त्यामुळे त्यांचं कौतुक झालं. त्यांच्या कर्तृत्वामुळेच इंदिरा गांधींच्या अत्यंत जवळच्या नेत्या म्हणून त्यांची ओळख तयार झाली. इंदिरा गांधी यांच्यासोबत त्यांचे अनेक किस्से अनेकदा ऐकायला येतात. त्यातलाच एक किस्सा असा होता की बीडमध्ये आकाशवाणीचं केंद्र आणायचं होतं आणि तेव्हा बीड जिल्हा कुटुंब नियोजनात सर्वोत्कृष्ट ठरला होता. त्या संदर्भात इंदिरा गांधी यांच्यासोबत त्यांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर त्यांनी इंदिरा गांधी यांच्याकडे बीडच्या आकाशवाणी केंद्राची मागणी केली. तेव्हा इंदिरा गांधी यांनी बीडला लोकसंख्या कमी असल्यामुळे तिथं आकाशवाणी केंद्र देता येणार नाही असं सांगितलं. आता खरं तर कुटुंब नियोजनात सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे बीडचं कौतुक होत होतं. तोच धागा पकडून केशर काकूने दिलेलं उत्तर अत्यंत महत्त्वाचं आणि प्रभावी ठरलं, कारण त्यांनी उत्तर देताना असं म्हटलं, आमचं चुकलंच, आम्ही लोकसंख्या कमी करण्याचा प्रयत्न केला, पण आता यापुढे बीडची लोकसंख्या वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. अर्थात लोकसंख्या वाढवली तरच आकाशवाणीचे केंद्र मिळेल असा त्यांचा म्हणण्याचा रोख इंदिरा गांधी यांनी ओळखला आणि आकाशवाणी केंद्रासंदर्भात सकारात्मक प्रतिसाद दिला. साखर कारखाना संदर्भात देखील त्यांनी महत्त्वाची भूमिका घेतली होती. सोबतच इतर ज्या भूमिका घेतल्या त्या जिल्ह्याच्या विकासाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाच्या ठरल्या. आता हे सगळं काम करत असताना त्यांची चर्चा होतीच, पण त्या चर्चेत बऱ्याच अफवाही होत्या. म्हणजे उदाहरणार्थ त्यांच्याकडे पैसे छापायची मशीन आहे किंवा त्यांनी I P S अधिकाऱ्याला गायब केलंय, या चर्चा मोठ्या प्रमाणात सगळीकडे पसरल्या होत्या. या दोन्ही गोष्टी पाठीमागचं तथ्य काय तेही तपासणं गरजेचं आहे. पैसे छापायची मशीन संदर्भात सांगायचं झालं तर अर्थात ती एक अफवा होती असं नंतर लक्षात आलं, कारण त्या संदर्भात कोणताही पुरावा किंवा संशय घेण्यासारखा कोणतीही गोष्ट पुढे सापडल्या नाहीत. पण I P S अधिकाऱ्यासंदर्भात मात्र जी चर्चा लांबतच राहिली त्या पाठीमागे देखील महत्त्वाचं कारण आहे. ते कारण देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. रवी क्षीरसागर यांना रंजन मुखर्जी या I P S अधिकाऱ्यांना अटक केली होती. आता रंजन मुखर्जी हे नाव तेव्हा चर्चेत असायचं, कारण बिनधास्त आणि डॅशिंग पोलीस अधिकारी म्हणून त्यांची ओळख सर्वदूर पसरली होती. आता त्यांनी रवी क्षीरसागर यांना अटक केली, नंतर दोन महिन्यातच हे I P S अधिकारी दिसेनासे झाले. त्यामुळे त्यांच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या चर्चा पुढे येऊ लागल्या. पण याबाबत जेव्हा माहिती काढली तेव्हा वेगळंच प्रकरण पुढे आलं. ते असं की I P S अधिकारी रंजन मुखर्जी हे I B म्हणजे इंटेलिजन्स ब्युरोमध्ये काम करण्यासाठी इच्छुक होते. त्यांना त्याच विभागात काम करण्याची आवड असल्यामुळे त्यांना संधी देण्यात आली. अर्थात आय बीमध्ये काम करत असताना खाजगी जीवन फारसं राहत नाही, त्यामुळे अर्थातच परिवारासोबत त्यांचा संपर्क कमी होत गेला आणि पुढे त्यांच्याबद्दलची काही विशेष माहिती कधी पुढे आली नाही. अर्थात आय बी नंतर पुढे गुप्तचर खात्यात ते चांगल्या पदावर गेले असावे असं बोललं जातं. म्हणजे काय तर देशाच्या गुप्तहेर खात्यात काम करत असल्यामुळे त्यांच्याबद्दल कुठेच माहिती दिसून आली नाही अशी चर्चा आहे.
पण एक मात्र निश्चित सांगण्यात येतं की I P S अधिकारी गायब झालेले नव्हते, तर गुप्तचर खात्यात काम करत होते. आता आपल्याला माहितीच आहे की आय बीमध्ये काम करत असताना खाजगी जीवन असं काहीसं नसतं. देशाची गुप्त माहिती संदर्भात हे काम असल्यामुळे परिवारासोबत देखील कमी संपर्क होतो, त्यामुळे त्याबद्दलची काही विशेष माहिती कधी पुढे आली नाही. आता ते कदाचित सेवानिवृत्त देखील झाले असतील किंवा बाहेर कोणत्या देशात अजूनही काम करत असतील अशी शक्यता आहे. पण एकंदरीतच काय तर केशर काकूंबद्दल वेगवेगळ्या चर्चा, अफवा, आरोप सगळं झालं असलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा जेव्हा महिलांचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा केशर काकूंचं नाव आपल्याला तिथं पाहायला मिळेलच. केशर काकूंच्या राजकीय कारकिर्दीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.